कधी तुम्ही पार्ले बिस्किटवर दूध टाकलं का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पार्ले बिस्किटपासून छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजची जी रेसिपी आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पार्लेचे 2 पॅकेटं, जे मी इथे घेतलेले आहे. आपण पार्लेचे जे बिस्किट आहे ते कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जातील. तर इथे बघा, मी इथे 2 असे लहान पॅकेट घेतलेले आहे, तुम्ही मोठंही एक पॅकेट घेऊ शकता. आजची जी रेसिपी आहे ती थोडी वेगळी राहणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे बिस्किट आपल्याला या पॅकेटमधून काढून घ्यायचे आहे. बिस्किट काढून घेतल्यावर आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे एक कढई. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे बिस्किटही टाकून घ्यायचे आहे. बिस्किटे टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे दूध. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आता आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि या चमच्याने हे जे बिस्किट आहे हे बिस्किट असे परतून घ्यायचे आहे. दूध बिस्किटवर घातलं की लगेचच बिस्किट असे नरम पडायला सुरुवात होतात. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला चमच्याने बिस्किटला असं मॅश करायचं आहे. दूध जर का आपल्याला कमी वाटत असेल तर आपण थोडं इथे दूध घालू शकतो. जर इथे मला थोडं दूध कमी वाटत आहे म्हणून मी इथे थोडं दूध घालून घेणार आहे आणि चमच्याने या बिस्किटाला आपल्याला असं परतत राहायचं आहे. तिथपर्यंत परतायचं आहे तिथपर्यंत याचा छान असा गोळा तयार होत नाही. आणि इथे आपण थोडं दूध आणखी घालून घेणार आहे. रोज आपण चहासोबत पार्ले बिस्किट हे खात असतो किंवा दुधासोबतही खात असतो, पण या प्रकारची कधी तुम्ही रेसिपी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजची जी रेसिपी आहे ती तुम्ही एकदा जर बनवली तर तुम्ही नक्की नेहमीच बनवाल, कारण ही रेसिपी खूप चवीला अशी चविष्ट बनते. तर इथं बघू शकता, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली जी बिस्किट आहे ते नरम पडलेले आहे आणि त्याचा छान असा इथे गोळा तयार झालेला आहे आणि आपल्याला अशाच प्रकारचा गोळा हवा आहे. आता आपण एक वेळा जे हे सारण आहे हे चेक करून पाहूया. जेव्हा आपण हातावर हे सारण घेऊ आणि त्याचा जर छान असा गोळा तयार होत असेल, हाताला चिपकत नसेल तर समजायचं की हे सारण पूर्णतः तयार झालेलं आहे आणि आपल्याला याच प्रकारचं सारण हे हवं आहे. तर बघू शकता, मी हातावर असा गोळा करून पाहिलं तर हाताला बिलकुल चिपकत नाही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सारण थंड होईपर्यंत आपण पाक करून घेऊया. तर आज आपण बनवणार आहोत इथे पार्ले बिस्किटचे gulab jamun. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि या साखरेला आपल्याला 2 वाटी असं पाणी लागणार आहे. तर अंदाजे 2 वाटी हे पाणी आहे आणि हे पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि इथे एक तारी आपल्याला पाक हवा आहे. हे सारण छान असं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपला पाकही तयार होईल. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे अगदी 5 ते 10 मिनिटात आपला पाक बनून तयार होतो. आपल्याला इथे एक तारी पाक हवा आहे, जाड पाक नको, म्हणून आपण फक्त एक तारी पाक इथे करून घेऊया. तर इथे बघू शकता, आपल्या पाकाला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि अगदी 10 ते 15 मिनिटात आपला पाक बनून तयार होतो.
आता आपल्याला या पाकामध्ये एक विलायची घालायची. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर इथे आपलं छान पाक तयार आहे आणि आपलं जे सारण होतं ते सारणसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. आता आपण या सारणाचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊ. म्हणजेच आपल्याला जे सारण आहे या सारणापासून आपल्याला gulab jamun बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला एका साईजचे गोळे तयार करायचे आहे. आणि इथे बघू शकता आपले gulab jamun छान असे तयार झालेले आहे. आता आपल्याला याला तळायचं आहे आणि या तळण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला इथे घालायचं आहे तूप. आता कोणताही गोड पदार्थ असला तर तो जर तुपात बनला तर त्याची चव आणखीन वाढते. तुम्ही इथे तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण मी इथे तूप वापरत आहे. तूप आपल्याला छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि छान असं गरम होऊ द्यायचं आहे. एकदम कडक नाही व एकदम थंड नाही, मध्यम असं तूप आपल्याला इथे लागणार आहे. तर इथे बघू शकता तूप आपलं छान असं मेल्ट झालं आहे व गरमसुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला आपण जे बनवले आहे ते gulab jamun याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे gulab jamun याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि इथे गॅसचा पावर आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, एकदम कमी नाही व एकदम मोठाही नाही करायचा, फक्त मध्यम पावरवर आपले हे जे gulab jamun आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. gulab jamun एक असा पदार्थ आहे की जो लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतो आणि त्याच्यात जर अशा प्रकारच्या वेगळ्या पद्धतीचे gulab jamun असेल तर पार्लेच्या बिस्किटपासून बनवलेले हे gulab jamun चवीला खूप चविष्ट बनतात. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता आपले gulab jamun छान असे तळून झालेले आहे. आता आपण हे gulab jamun काढून घेऊया. हे जे gulab jamun आहे हे अशा प्रकारे काढल्यानंतर आपल्याला हे gulab jamun छान असे थंड होऊ द्यायचे आहे आणि आणखी जे gulab jamun आहे ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे या प्रकारे आपण सगळे gulab jamun कढईमधून काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे gulab jamun जे आहे ते थंड करू देऊन घ्यायचे आहे आणि इथे बघू शकता छान असे gulab jamun तयार आहे. आता बघा इथे हे पार्लेचे gulab jamun आहे आणि इथे थोडेफार क्रॅक या गुलाबजामुनला गेले आहे, पण तरीही हे जे gulab jamun आहे ते चवीला खूप असे चविष्ट बनतात. आता जे gulab jamun आहे ते सगळे आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे आणि लगेचच याला काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे gulab jamun या पाकामध्ये ठेवायचं नाही. आपण ज्या प्रकारे आपले gulab jamun टाकतो आणि काढून घेतो तसेच आपल्याला हे गुलाबजामुनसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे पूर्ण gulab jamun टाकून आपण काढून घेऊया. पार्लेच्या बिस्किटपासून तुम्ही केक नक्कीच बनवला असेल, पण अशा प्रकारचे gulab jamun कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले छान असे gulab jamun तयार आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे gulab jamun काढून घेऊया. तर अगदी 5 मिनिटातच आपल्याला हे gulab jamun याच्यामधून काढून घ्यायचे आहे.
पारले बिस्किटपासून बनवलेले हे gulab jamun खूप चवीला चविष्ट बनते. आपल्याकडे अचानक पाहुणे आले आणि जर आपल्याला कोणता गोड पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही हे सुद्धा अशा प्रकारचे gulab jamun नक्की बनवू शकता. किंवा आपल्याकडे मुलांनी जर हट्ट केला की काहीतरी गोड दे, तर तेव्हाही आपण पार्ले बिस्किटपासून अशा प्रकारे gulab jamun बनवून त्यांना नक्की देऊ शकतो. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचे बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.